आज आपण एक भयानक गुन्हेगाराची कहाणी पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे अनिल सदाशिव. हा व्यक्ती विवाहित महिलांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढायचा, त्यांच्यावर बलात्कार करायचा आणि नंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करायचा. नेमकं काय करायचा अनिल, असा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल. अनिल एक अतिशय धूर्त आणि क्रूर पद्धतीनं शिकारी होता. तो आपली शिकार अत्यंत चालाकीनं निवडायचा, ज्या बहुधा विवाहित महिलांना महिला असायच्या. सुरुवातीला तो त्यांच्याशी मैत्री करायचा, गोड बोलून त्यांचा विश्वास जिंकायचा. त्याच्या मधुर बोलण्याने आणि खोट्या आश्वासनांना महिला कोणत्याही संशयविषयी त्यांच्या जाळ्यात ओढल्या जायच्या. यानंतर अनिल या महिलांना जंगल किंवा डोंगराळ भागात घेऊन जायचा. तिथे तो प्रथम त्यांची लुटमार करायचा, मग त्यांच्यावर बलात्कार करायचा आणि शेवटी दगडाने ठेचून त्यांची हत्या करायचा. कोणताही पुरावा मिळू नये यासाठी तो मृतदेह जंगलाच्या खोलवर लपवून टाकायचा. तिसऱ्या शिकारीची तयारी करत असताना पकडला गेला. अनिलचं हे भयानक काम एका महिलेने उघडकीस आणलं, ज्यामुळे त्याच्या क्रूर कृत्याचा शेवट झाला. ज्या दिवशी त्याला पकडण्यात आलं त्या दिवशी त्याने आणखी एका महिलेला आपल्या जाळ्यात फसवलं होतं. तो तिला एका निर्जन जंगलात घेऊन गेला होता, जिथे त्याने आपले खरा हेतू उघड केला. पण यावेळी त्याचं नशीब त्याला साथ देईना. जेव्हा त्याने त्या महिलेवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या महिलेने प्रचंड धैर्य दाखवलं आणि त्याच्यावर तावडीतून सुटून पळाली आणि तिच्या ओरडण्याने आजूबाजूने ग्रामस्थ घटनास्थळी धावले. ग्रामस्थांनी अनिलला घेरलं आणि त्याला पकडलं. त्यानंतर तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली आणि अनिलला ताब्यात घेण्यात आलं. पोलिसांच्या प्राथमिक तपासात असं उघड झालं की अनिलनं गेल्या एक महिन्यापासून किमान दोन महिलांची हत्या केली होती. त्याने दोन्ही मृतदेह जंगलात फेकून दिले होते, जिथे पोलिसांना शोध घेतल्यानंतर ते सापडले. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी दिलेल्या माहितीनुसार सर्वप्रथम जून महिन्यात शोभाबाई रघुनाथ कोळी यांचा मृतदेह सापडला होता. या तपासात अनिल सदन शिवला अटक करण्यात आली. त्याने आपला गुन्हा कबूल केला. विशेष म्हणजे पोलिसांनी त्याला तिसऱ्या हत्येचा प्रयत्न करत असताना रंगेहात पकडला आहे. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे आणि अनिल हा जेलमध्ये आहे. तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.